गावातील सरपंच, पोटी पोलीस पाटील, महिला मंडळ आणि भजनी मंडळ माळकरी टाळकरी खरबडा येथे ज्ञानेश्वरी पारायण, अखंड हरिनाम सप्ताह, गाथा पारायण गाथा पारायण तसेच हरिपाठ, तसेच जागर आणि बाहेर गावाची भजनी मंडळी भरपूर आलेली आहे. सात दिवसाचा कार्यक्रम अति आनंदामध्ये साजरा होत आहे. सात दिवस अन्नदानाची भरपूर खायची सोय आहे आणि त्यानिमित्त आज खरबडा गावामध्ये, पूर्णा तालुक्यामध्ये खरबडा गाव हे गंगा गोदावरीच्या काठावर असल्यामुळे पवित्र अशा ह्या ठिकाणी मोतीराम महाराजाच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या या संताच्या भूमीमध्ये आज अखंड हरिनाम सप्ताह
चालत आलेली, ज्या गावकरी मंडळीला व भाविकांना आळंदीला जाता येत नाही, या हेतूने आमच्यात एक शिक्षक केंद्रे गुरुजी, बाबूराव केंद्रे गुरुजी यांनी हे सप्त्याचं संयोजक म्हणून नियोजन लावलेलं आहे. तेव्हा ते भव्य आणि दिव्य ग्रंथ ज्ञानेश्वरी, श्रीपाद भागवत कथा, बाहेरगावून आलेली भजनी मंडळ व कीर्तनकार, आजचे कीर्तनकार हरिभक्त पारायण युवराज महाराज शास्त्री दैठणकर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील खरबडा, मसला, वजूर, माळसोना, टोळा, धसाडी, अंगलगाव, कवळासवाडी ह्या परिसरातील सात दिवस भजनी मंडळ उपस्थित राहतात. इथून पुढे नवीन पिढी अशी संप्रदायामध्ये यावं हीच गावकऱ्याची आमची इच्छा आहे.
हा आमच्या इथला वार्षिक सप्ताह आहे. परंपरेनं, संत परंपरेच्या निमित्तानं संतांना वाटचाल करून दिलेला अनेक असा असणारा महान भव्य आणि देवा दिव्य सप्ताह असणारा अखंड चौतीस वर्षापासून चालत आलेला आहे. देवे परमेश्वराच्या इच्छेनं व साधू संतांच्या कृपेनं असाच आमचा अखंड हरिनाम सप्ताह चालत राहावं एवढीच प्रार्थना ईश्वरचरणी.
कार्यक्रमाची सांगता म्हणजे वारकरी संप्रदायाची तो तीन दिवसाचा असो, दीड दिवसाचा असो, सात दिवसाचा असो, महिन्याचा असो, वर्षाचा असो, आपल्याला तो भगवत लीलेमध्ये संपावा लागतो. असा वारकरी संप्रदायाचा दंड. तसं पाहायला गेलं तर वारकरी संप्रदायाचं नित्यातलं भजन जरी असेल तरी ते भजन आपण काय म्हणतो आता, नामपर रूपपर संतपर अभंग जो म्हणतो आता मना शेवट आणि शेवट म्हणतो. शेवट म्हणजे काय, गवळण म्हणून त्याचा शेवट करतो. असा वारकरी संप्रदायाचा दंड काय पाठीमागे चालत आल्यापासून आपण ते करत आहोत. आता पाहायला गेलं तर ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा आळंदीपासून प्रस्थान करतो, आषाढीला येतो. आषाढीला आल्यानंतर आपण गोपाळपूरला जाऊन काला करून आषाढी वारीची सांगता होत असते. म्हणून सर्व कार्यक्रम, कुठलाही कार्यक्रम असो, त्याची सांगता ही भगवत लीलेमध्ये झाली पाहिजे, असा वारकरी संप्रदायाचा दंडक आहे. पण तो किती दिवसाचा असला तरी चालतो. नाहीतरी समाधी उत्सव असो, ज्ञानोबारायांचा समाधी उत्सव जरी असेल तर काही ठिकाणी त्रयोदशीला काला होतो, काही ठिकाणी आमोशाला काला होतो, काही ठिकाणी चतुर्दशीला काला होतो. फडकरी पद्धतीमध्ये त्रयोदशीला काला होतो. त्याचं कारण कारण आपण इथून निघाल्यानंतर दिवाळीच्या पहिल्या पाडव्याच्या दिवशी म्हणजे पाडव्याला आपली दिंडी इथून प्रस्थान करत असते. पाडव्याला दिंडीचं प्रस्थान झालं की आपण कार्तिकीला जातो, कार्तिकीला गोपाळपूरला काला करतो, काला झाला की आपण आळंदीच्या दिशेनं जातो. आळंदीला गेल्यानंतर सप्तमीपासून अष्टमीपासून कोणाचे कार्यक्रम चालू होतात, कोणी कोणाचे दशमीला चालू होतात, असा ज्याच्या ज्याच्या प्रमाणे. आणि आपण तिथं तिथेही काला करतो. म्हणजे त्या वारीची सांगता सुद्धा ही भगवत लीलेमध्ये होत असते. विठाला विठाला पाहायला गेलं तर वाङ्मयामध्ये सुद्धा आपल्याला काही भाग पाहायला मिळतात, काही गवळणीचे भाग पडतात, काही मालिका काल्याच्या प्रकरण सुद्धा आपल्याला काही जे पाच संत आहेत, पाच संत जे काही प्रसिद्ध संत आहेत त्यांचे जर आपण वाङ्मय पाहिलं तर तिथं सर्व वाङ्मयामध्ये आपल्याला गवळणी किंवा काला या प्रकरण आपल्याला पाहायला मिळतं. असे पण म्हणजे साधू संतांनी सुद्धा काला हे प्रकरण लिहून ठेवले. खऱ्या अर्थानं भगवंताची लीला वर्णन करत असताना भगवंताची लीला वर्णन करणं एवढं काही सोपं नाही. ते काही सामान्य आहात का? भगवान परमात्मा अकर्तो मान्यता करतो असा भगवान परमात्मा आहे. त्याचं वर्णन करायला गेलं तर महाराज सांगतात त्याचं वर्णन येत वेद मुखे झाली मन पवन पांगुळले राती वीण मावळले रवी शशी किंवा एक सहस्त्रमुखे शेष शिनला बापुडा चिरलिया धडा जिव्हा त्याच्या हजार मुखाच्या शेषाला सुद्धा भगवंत.